अय अर्पिता, अगं चल की घरी आता 7 वाजत आल्या त्या, सूर्य मावळा लागलाय पार आणि तू खुशाली तर काम करत बसा लागली. हा.
अहो काम बिम काय नाही.
हा.
लय गार वार सुटली तर झाडं बिडन आहे ती.
हा, ती गार वाऱ्यात झोप बीप लागल तुला, झोपचिली तर चल घरी आपलं.
तसं नाही.
तुझं काय सांगता येत नाही बाबा.
अहो इथं बोलायला टीव्हीची तर गरजच नाही.
हा.
चिमण्याला चिव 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 करते ते, इथं बोर होते आपल्याला इथं बसून.
असं म्हणते होय?
हा.
लगा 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 धनुरा खाचील तर बसल्या बसल्या तू, तुझं काय सांगता येत नाही आधीच.
खडूस नो.
मी तिची भाजी म्हणून खाचील तोंडी लावायला, फरसन आणलंय कवा तरी.
नाही, तुम्हीच खाचाल कोथिंबीर आहे म्हणून.
ए, मला नाही आवडत, मी नाही असलं रानभाज्या खात, तूच रानभाज्या खाते बघ अर्पिता.
मग तर तुमचं डोकं रानावणी झालंय.
अगं मी खात नाही म्हणलं का अर्पिता, तूच रानभाज्या खाती.
ए डोकं खाऊ नका गं, चला घरी.
मी कांदा खातो कांदा, कळलं का? कांदा खाल्ल्यावर काय होतं माहिती आहे? पोटात गार राहतं, कळलं का?
तुमच्या पोटात दुखा लागले कांदा खाऊन खाऊन.
माझ्या तशामुळं नसल दुखत.